नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. खराब रस्त्यामुळे होणारी गैरसोय दूर. Ajinkya Maharashtra Newsच्या बातमीनंतर बुलढाणा जिल्ह्यातील मौढला म्हसला रस्त्याच्या कामाला सुरुवात. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजने सतत केलेल्या पाठपुराव्यामुळे आणि येथील नागरिकांच्या तक्रारींकडे प्रशासनाचे लक्ष वेधल्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील मौढला ते म्हसला या अत्यंत खराब झालेल्या रस्त्याच्या कामाला अखेर सुरुवात झाली आहे. या बातमीमुळे परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. हे काय आहे प्रकरण पाहूया. मौढला आणि म्हसला या दोन गावांना जोडणारा हा रस्ता गेल्या अनेक वर्षांपासून दयनीय अवस्थेत होता. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यामुळे नागरिकांना ये जा करताना प्रचंड अडचणींचा सामना करावा लागत होता. वाहनधारकांना अनेकदा अपघातग्रस्त होण्याची भीती होती. यामुळे प्रवासाला जास्त वेळ लागत होता. विद्यार्थी, शेतकरी, सर्वसामान्य नागरिक या रस्त्यामुळे त्रस्त झाले होते. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजचा पाठपुरावा. या गंभीर समस्येची दखल घेत अजिंक्य महाराष्ट्र न्यूजचे प्रतिनिधी रवी बाविस्कर यांनी स्वतः रस्त्याची पाहणी केली आणि मौढला ते म्हसला रस्ता खड्ड्यांचे साम्राज्य, नागरिक त्रस्त या शीर्षकाखाली सविस्तर वृत्त प्रकाशित केले होते. या बातमीद्वारे रस्त्याची दुर्दशा, नागरिकांची गैरसोय, प्रकाशनाच्या रिपीट आणि प्रशासनाच्या दुर्लक्षाकडे लक्ष वेधण्यात आले. वृत्त प्रकाशित झाल्यानंतर आणि सततच्या पाठपुराव्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्याच्या दुरुस्तीचे काम तातडीने